जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी सिद्धेश रामदास कदम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलंय. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित या विभागाचे लोकप्रिय खासदार गोपाळ शेट्टीजी, या विभागाचे लोकप्रिय आमदार अतुल भातखळकरजी, बाजूला लागून असले तो बाजूला आहे ना बाउंड्रीचा आमदार प्रकाश सुर्वेजी, महापालिका आयुक्त आहेत, सर्व मान्यवर आहेत, आयोजक सिद्धेश आहे, शंकर होंडारे, शीतलताई म्हात्रे, व्यासपीठावरील सर्व शिवसेना भाजपा महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जे आता या आरोग्य शिबिरामध्ये आले नागरिक, शिबिराचा लाभ घ्यायला ते बंधू भगिनी आणि मातानो, खरं म्हणजे एक डीप क्लीन ड्राईव्ह मुंबईमध्ये आपण सुरू केला आहे. म्हणजे अगदी मुळासकट सखोल एकदम डीपली जाऊन स्वच्छ अभियान करायचं. रस्ते चांगले स्वच्छ केले पाहिजे, त्यावर डेब्रीज माती काढली पाहिजे, ते रस्ते पाण्याने धुतले पाहिजे आणि त्या पाण्याने म्हणजे पिण्याचं पाणी नाही वापरत आपण, रिसायकल वॉटर वापरतो आणि त्यामुळे गटार, फुटपाथ, नाले, पब्लिक टॉयलेट या सगळ्याची सफाई झाली पाहिजे. असं एक दीड महिन्यापूर्वी आपण हे अभियान सुरू केलं आणि आपल्याला मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या मुंबईतलं प्रदूषण साडेतीनशे होतं, ते आता शंभर वर ऐंशी वर आलेलं आहे. आणि परवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांनी आपल्या महाराष्ट्राला स्वच्छतेमध्ये नंबर एक चा पुरस्कार दिला आणि म्हणून हे डीप क्लीन तर आता सुरू झालंय, अजून बरंच काही स्वच्छ करायचंय आपल्याला. गेल्या अनेक वर्षाची जी काय घाण आहे ती स्वच्छ करायची आहे ना, आणि म्हणून मी स्वतः रस्त्यावर उतरतो, आपले खासदार, आमदार, मंत्री, लोकप्रतिनिधी सगळे येतात, त्यामुळे त्यांच्या पोटात कालवा झालाय, पोटदुखी सुरू झाली. अरे या मुख्यमंत्र्याला काही कामधंदा आहे की नाही? अरे मला कामधंदा हाच आहे, लोकांची सेवा करण्याचा.
घरी घरी बसून घरी बसून लोकांची सेवा करता येत नाही, बरोबर ना? आणि म्हणून हे डीप क्लीन ड्राईव्ह अतिशय प्रभावी झालेलं आहे. त्यामुळे त्यांना भीती झाली आहे की या डीप क्लीनमुळे येणाऱ्या पुढच्या आगामी काळात सगळे क्लीन स्वीप स्वीप होऊन जातील. आणि म्हणून मी आदरणीय मोदी साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी दोन हजार पंधरा साली स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात केली. स्वतः झाडू हातात घेतला, झाडू स्वच्छता केली, अनेक हजारो लाखो लोक झाडू हातात घेतले आणि झाडूने सफाई चालू झाली. आणि सफाई चालू झाली तेव्हा लोक त्यांना चेष्टा करत होते, त्यांच्यावर टिंगल करत होते, मजाक उडवत होते, हे फोटो सेशन आहे, हा स्टंट आहे. परंतु ते फोटो सेशन नव्हतं, मनापासून सुरू केलेलं स्वच्छ मिशन होतं, स्वच्छता मिशन होतं. आणि मग आपलं पण हे जे डीप क्लीन ड्राईव्ह आहे, स्वच्छता मिशन आहे. आणि म्हणून आपण प्रामाणिकपणे या ठिकाणी संपूर्ण मुंबईमध्ये एक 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 टप्पा करत आपण अख्खी मुंबई स्वच्छ सुंदर करणार आहोत, हिरवीगार करणार आहोत आणि सुशोभीकरण करणार आहोत. त्याचबरोबर अर्बन फॉरेस्ट, जिथे जागा आहे तिथे झाडं लावणार आहोत. आणि हे करत करत प्रदूषण मुक्त मुंबई आणि खड्डे मुक्त मुंबई, सगळे रस्ते सिमेंटचे आपल्याला करायचे आहेत. आणि म्हणून त्यामुळे त्यामुळे हे स्वच्छता अभियान आता हजारो लोक सामील होत आहेत, एनजीओ येत आहेत, तिथे शाळेतली मुलं येत आहेत, कॉलेजची मुलं येत आहेत. या मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये सहभाग वाढल्यामुळे ही काय मुख्यमंत्र्याचं अभियान एकट्याचं नाही, मुंबई महापालिकेचं नाही किंवा सरकारचं नाही, तुमच्या सगळ्यांचं हे अभियान आहे. आणि म्हणून लोक चळवळ या ठिकाणी होते, त्यामुळेच त्यांना भीती वाटते पुढं काय होणार, असं जर चालू राहिलं तर आपलं काय खरं नाही, पोटदुखी सुरू झालंय. आणि त्यासाठी त्यांच्यासाठी पण आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इंजेक्शन आणि गोळ्या पण ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे आहे का ना बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना? तुम्ही काय म्हणाला त्यांच्या तिकडे, त्याच्यासाठी ठाण्याला आहे सगळी व्यवस्था आहे. त्यामुळे आपण आपलं काम करत राहू, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, आपण त्यांच्या आरोपाने कामातून उत्तर देऊ. आणि म्हणून आपण त्यांना काही लक्ष द्यायचं नाही, आपण जनतेची कामं करायची, जी आपल्याला संधी मिळाली ते सोनं करायचं. आणि म्हणूनच येणाऱ्या आता काय निवडणुका पण लवकर येतील, निवडणुकीचा का प्रचार नाही, आरोग्य शिबिर इकडे आहे, पण काही लोकांना त्याची ट्रीटमेंट आतापासून द्यायला लागते आपल्याला. काही लोकांना गोळ्या लागतात, मग गोळ्या काही लोकांना इंजेक्शन लागतं. ते सगळं तिथं ठेवलंय की नाही सगळं सगळं ऑपरेशन पण आहे. अरे दीड वर्षापूर्वी आपण ऑपरेशन केलंय ना, मुख्यमंत्री सहायता निधीतून पण ऑपरेशन होत आहे आणि अगोदर ऑपरेशन पण आपणच केलंय, कारण ती काळाची गरज होती. या महाराष्ट्रातल्या जनतेचे मनातलं सरकार आपण स्थापन केलेलं आहे आणि म्हणून आपण पाहतोय की सगळीकडे कामं सुरू आहेत. बघा, बंद पडलेली कामं सुरू झाली की नाही? आज सगळीकडे चौफेर कामं दिसत आहेत. सगळ्या इगो अहंकारामुळे आपल्या राज्याला मागं नेणं हे काय बरोबर आहे का? राज्यकर्त्याचं काम नाही. आणि राज्यकर्त्यांनी आपल्यापेक्षा जनतेचा विचार केला पाहिजे, जनतेच्या विकासाचा विचार केला पाहिजे, आपल्या राज्याचा विकास केला पाहिजे. आणि तुम्ही मोदी साहेबांवर टीका करता, मोदी साहेब कुठं आणि तुम्ही कुठं? आज देशाला एवढ्या उंचावर घेऊन गेलेत. आज देशाची अर्थव्यवस्था जगामध्ये नंबर एक ची करायला आपण निघालोय. महाशक्ती बनतोय आपला देश. अयोध्येमध्ये राम मंदिर कोण बांधतंय? अयोध्येमध्ये राम मंदिर कोण बांधतंय? मग करोडो राम भक्तांचं स्वप्न, बाळासाहेबांचं स्वप्न, आपल्या सगळ्यांचं स्वप्न मोदी साहेब पूर्ण करतायत, म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे ना आपण. आणि म्हणून त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि अयोध्या हा आपला राजकीय विषय नाही, हा आपल्या श्रद्धेचा विषय आहे, अस्मितेचा विषय आहे. आता त्याला काही लोक विरोध करू लागलेत, त्यांना प्रभू रामचंद्र बघून गेल काय करायचं ते. जो प्रभू राम का नाही वो किसी काम का नाही. आणि म्हणून आरोग्य शिबिराचे सर्व डॉक्टर, त्यांचे सर्व जे आयोजक, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सिद्धेशचं अभिनंदन करतो, तुझ्या टीमचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण आता.